हाय हॅलो फ्रेंड्स, तर श्री स्वामी समर्थ. आणि आज आपण बालगोपालांसाठी, आपल्या कृष्णांसाठी जन्माष्टमी आहे. सो आपण चुरमा लड्डू बनवणार आहोत. तर संपूर्ण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे कसे आम्ही बनवलेत ते लड्डू. हे आपण काय घेतलं आहे, गव्हाचं पीठ ना, गव्हाचं पीठ घेतलं आहे. या तीन वाट्या मी घेतलेल्या आहेत. तर चाळून पण घ्यायचं आपल्याला मस्त पीठ असं, कारण माझा छोटा नटखट कृष्णा पण खाणार आहे ना लड्डू. रवा त्याच वाटीत अर्धी वाटी घेतली आणि तो पण चाळून घेणार आहोत आपण. काय झालं, काय पाहिजे? लड्डू बोल, लड्डू लड्डू काय बनवतोय आपण. त्याच्यामध्ये तूप तर ऑफकोर्स येणारच आपलं, आणि आम्ही तर गोवर्धन घीच वापरतो. कलर बघा ह्याचा, मग किती मस्त वाटतो एकदम. तर तीच वाटी मी घेतले मेजरमेंटसाठी, परत एवढं मेजरमेंट घेतलं, थोडंसं वाटी भरण्यासाठी थोडंसं कमी येते. आणि ते मस्त गरम करून घेणार आहे, खमंग वास येईपर्यंत.
हलकासं गरम करून घ्या.
एकदम हलका टच द्यायचा त्याला, जास्त नाही गरम करायचं.
कसं दिसेल की चमच्यात.
थोडंसं मीठ घेतलंय, बारीक मीठ आहे, थोडंसंच टाकायचं आहे, त्याच्याने चव खूप छान येते. हे बघा लगेच गॅस पण बंद केलाय, थोडासा टच दिलाय. तर हे मस्त पीठ असं आपण एकजीव केलंय. याच्यामध्ये रवा, थोडं मीठ आणि गव्हाचं पीठ आपलं. मस्त तूप आपण थोडं थोडं करून मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून ते ओव्हरफ्लो नाही होता कामा.
कुठे आहे, कुठे आहे दीदी? शिवची इथे मस्ती चालू आहे. शिव काय बनवतोय आपण सांग? लाडू सांग, लाडू काय बनवतोय? लाडू, लड्डू. तू खाणार शिव? कशा खाणार लड्डू? ए शिव, शिव बिझी आहे. <laughs> अरे बघा, तर ही स्टेप झाल्यावर आपण टाकतोय दूध. थोडंसं हलकं गरम करून घेतलंय आपण, जास्त गरम पण नाही करायचं आपल्याला. ते थोडं थोडं टाकून आपल्याला मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचंय. हे बघा, इथे असं दाखवल्याप्रमाणेच आपल्याला मिश्रण असं एकजीव करायचंय. हे बघा, मिश्रण एकजीव करून ते मस्त झालंय ते रेडी. कलर पण बघू शकता तुम्ही त्याचा. आणि असं हे करायचं, त्याचे लांबडे असे गोळे करायचे, थोडंसं खोलगट पण ठेवायचं मध्ये असं. खायला तर खूप टेस्टी लागतं ते. शेम. आता हे आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. मस्तपैकी आपण तुपात हे फ्राय करून घेणार आहोत. एक अंदाजे मगाचीच दीड वाटीप्रमाणे घेतलेलं आहे आणि गरम करायला ठेवलं आहे. तर आपल्याला मस्तपैकी असे बनते. थोडंसं बाकी आहे माझं, पण तुपात मस्तपैकी असं गरम करून घेणार. मस्त फ्राय करायला टाकलेत आपण. बाकीचे पण बनवून रेडी झाले, ते पण आपण असेच मस्त फ्राय करून घेणार आहे.
पलटी करून घ्यायचे आपल्याला मस्त असे, दोन्ही साईडने चांगले शेकले पाहिजेत ते. इथे गूळ आपण बारीक करून घेतलाय, हीच वाटी ठेवली आहे मी, दीड वाटी गूळ बारीक केलेला आहे आपण. आणि हा काळा गूळ आहे, याच्यामध्ये केमिकल नसतं, सो मुलांनी खाल्ले लाडू तरी काही टेन्शन नाही. आणि इकडे ड्रायफ्रुट्स आपण तुपामध्येच मस्त की गोल्डन असे भाजून घेणार आहे. जास्त नाही त्यांना करपवायचं आपल्याला, गोल्डन असा बघा गॅस बंद केलाय आणि हे बघा मस्त सुरेख असा रंग आलाय, सुरेख हम्म गोल्डन. आणि हे बघा हे पण असे बघा कलर किती सुरेख आलाय, एकदम बिस्किट वाटतात, खाऊशी वाटतात ना, पण उपवास आहे नाही खाऊ शकत. सगळं रेडी झालंय. आता हे आपण छोटे तुकडे करून करून मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे तुकडे गेले आणि मिक्सरला बारीक करून असं चाळून घेतोय आपण, असं चाळून घेतोय. तर पुन्हा त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तूप ॲड केलं, कारण मला कमी वाटलं ते. आणि त्याच्यामध्ये गूळ आपण जो बारीक केलेला होता तो असा टाकलाय मस्त. तो आता वितळवून आपण जे चाळून घेतलंय आपलं मिश्रण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि लाडू वळायला चालू करायचे आहेत. बघा गुळाच्या गुठळ्या राहणार नाहीत याची मात्र आपण ती खबरदारी घेतलीच पाहिजे. मस्तपैकी असं स्प्रेड करायचं आहे, सगळाच नाही करायचा, एकदम हलका हलका करायचा आहे, हळूहळू. तर लाडू आपले लाडू नाही राहणार, पेढा होऊन जाईल. चांगलं ढवळून घ्यायचं आहे मिश्रण.
हे बघा, असे मस्तपैकी वळून घ्यायचेत. आणि हे सिक्रेट लाडू अजून आकर्षक दिक-, दिसण्यासाठी आपण इथे खसखस घेतली आहे मस्त अशी, अति सुंदर दिसतात ते, सेम ॲज गुलाबजाम सारखे ना. <laughs> शाईन तर बघा त्याची, तुपामुळे शाईन आली आहे. आपले बाप्पा पण खुश होणार आहेत, बाळगोपाळ, आपले बाळगोपाळ खुश होणार आहेत लाडू बघून, सुंदर असे आहेत. आणि एक सांगायचं राहून गेलं मेन म्हणजे, जे आपण ड्रायफ्रुट्स तेलामध्ये, ह्याच्यामध्ये तुपामध्ये फ्राय करून घेतले होते, ते आपण या जे आपण बिस्किटं बनवली होती गव्हाची फ्राय करून, त्याच्यामध्येच आपण वाटून घेतलेलं आहे, कारण आमचा हा बाप्पा खाणार आहे ना, <laughs> त्याच्यासाठी हे सगळं वाटूनच घेतले. तुम्ही पाहिजे तर थोडेसे वाटून असे जाडसर सारखे पण टाकू शकता, ते लहान मुलांसाठी आम्ही वाटूनच टाकलेले आहेत. खूप सुंदर दिसतंय. रेडी झाल्यावर पण मी तुम्हाला दाखवेनच. फायनली आपले चुरमा लड्डू रेडी झालेले आहेत. किती सुंदर दिसतात बघा, शाईन तर बघायची, खूपच मस्त आहे. आणि वरतून खसखस लावल्यामुळे ते एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतात. सो तुम्ही पण बनवा आणि पटापट खायला चालू करा. <laughs> भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. लाडू कशा आहे? वाव, मस्त. शिव आमचा लड्डू खातो. लड्डू, ए लड्डू खातो शिव. कशा आहे लड्डू? मस्त आहे ना? मस्त मस्त लड्डू.